सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात काल गुरुवारी सायंकाळी पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावली. तसेच रात्रीपासून धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू झाल्यानं धरणातील पाण्याची आवक ही वाढलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गंगापूर धरणातून पाणी विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. गंगापूर धरणातून आज 2270 क्युसेस पाण्याचा विसर्ग गोदापात्रात केला जात आहे. काल हाच विसर्ग 1760 क्युसेस इतका होता. दरम्यान काल रात्रीपासून पुन्हा एकदा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यानं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. गंगापूर धरणासह दारणा, पालखेड धरणातून देखील पाणी विसर्ग सुरू करण्यात आलेला असल्यामुळे गोदावरीची पाणी पातळी पुन्हा एकदा वाढली आहे. दरम्यान काल हा विसर्ग कमी करण्यात आल्यानंतर दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत पाणी पातळी गेलेली होती. आज पुन्हा एकदा पाणी पातळीत वाढ झालेली आहे. आज दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्याच्या वरपर्यंत पुराचं पाणी लागलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना, पर्यटकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यास विसर्गात आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.